औरंगजेबच्या कबरीवरून सध्या राज्यभरात वातावरण तापलेले असून nagpur येथे झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर संभाजीनगर जिल्ह्यातही पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. शहरात 300 अधिकाऱ्यांसह सुमारे 3000 पोलिसांचा तर ग्रामीण भागात 250 अधिकाऱ्यांसह 2000 पोलिसांचा सशस्त्र बंदोबस्त तैनात आहे. कुणीही कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशारा शहर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिलाय. nagpurमध्ये औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून हा सर्व राडा झाला आहे. तर वाहनांची तोडफोड, वाहने पेटवून देणे, दगडफेक अशा घटना घडल्या. त्याच पार्श्वभूमीवर संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात रात्रीपासून वेगवेगळ्या भागात बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. संवेदनशील ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांनी घडामोडींवर बारकाईने नजर ठेवण्याचे आदेश देण्यात आले. संवेदनशील भागांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
गेल्या 15 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर पोलीस हे अलर्ट मोडवरती आहेत. आपल्याकडे होळी, रंगपंचमी हे सण उत्साहात आणि शांततेत पार पडलेले आहेत आणि जे काही आता सध्या राज्यात वाद चाललेला आहे त्या अनुषंगाने आपण सगळ्या पोलीस स्टेशनला आमच्या अंमलदारांना, अधिकाऱ्यांना अलर्ट केलेला आहे. सर्व तयारी सर्व प्रकारची आमची झालेली आहे. गेल्या 3 दिवसापासून आम्ही शहरामध्ये विविध परिसरामध्ये रूट मार्च काढत आहोत, जेणेकरून लोकांमध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग होईल. आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देखील रूट मार्च मध्ये थोडासा एरिया डॉमिनेशन आणि एरियाची पाहणी होईल, या अनुषंगाने आम्ही रूट मार्च काढत आहोत. आता तिसरा रूट मार्च आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील अशाच प्रकारचे रूट मार्च शहरामध्ये होतील. आणि आपलं छत्रपती संभाजीनगर शहर याच्यामध्ये आपला सोशल मीडियावरती देखील आमचं लक्ष आहे आणि सोशल मीडियावरती देखील आपण बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती कारवाई केलेली आहे. सोशल मीडियामध्ये देखील काही अनुचित प्रकार जर कोण पोस्ट करत असेल तर आपण आता पण गुन्हे दाखल केलेले आहे. भविष्यामध्ये त्या लोकांना पासपोर्ट करता किंवा पोलीस व्हेरिफिकेशन मध्ये खाजगी नोकरी त्याचबरोबर सरकारी नोकरीमध्ये देखील अडचण होऊ शकते. कृपया सगळ्यांनी लक्ष द्यावं की सोशल मीडियावरती आणि विशेषतः व्हॉट्सअपचे जे ऍडमिन आहेत त्यांनी लक्ष ठेवावं की आपल्या कुठल्याही ग्रुपमध्ये अशा प्रकारच्या कुणाशी भावना दुखवणाऱ्या स्टेटमेंट्स किंवा कॉमेंट्स किंवा पोस्ट टाकले जाऊ नयेत, जेणेकरून आपल्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचे वाद निर्माण होतील.
India news TV 24 bureau report, Chhatrapati Sambhajinagar.